समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे.
नाट्यगृह, रंगमंच भग्न होत जातात. नाट्यगृह, रंगमंच भग्न होत जातात. लेखक, दिग्दर्शक पडद्याआड जातात. नट, प्रेक्षक काळोखात हरवून जातात. पण नाटक, नाटक खेळत राहतं सदैव. शब्द नसले तर विरामाच्या, शब्द नसले तर विरामाच्या, रंग नसले तर कोऱ्या अवकाशाच्या, रस नसले तर अभावाच्या गर्भाशयात. नाटक खेळत राहतं सदैव, शब्द नसले तर विरामाच्या, रंग नसले तर कोऱ्या अवकाशाच्या, रस नसले तर अभावाच्या गर्भाशयात. खेळत राहतं, वाट पाहत राहतं संयत उत्सुकतेने तिसरी घंटा होण्याची, तिसरी घंटा होण्याची. नमस्कार रसिक हो. आज 5 नोव्हेंबर, मराठी रंगभूमी दिन. मराठी रंगभूमी दिनाच्या रंगभूमीशी संबंधित असलेल्या सगळ्यांना, म्हणजे सर्व रंगकर्मींना, सर्व रंगधर्मींना, आपणासारख्या सर्व प्रेक्षकांना, रंगभूमीच्या अभ्यासकांना, समीक्षकांना, सगळ्यांना मनापासून मराठी रंगभूमी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 5 नोव्हेंबरला रंगभूमी दिन का साजरा करतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कारण इसवी सन 1843 साली याच दिवशी सांगलीला चिंतामणराव अप्पासाहेब पटवर्धन या संस्थानिकांच्या दरबारामध्ये विष्णुदास भावे म्हणजेच विष्णू अमृत भावे यांनी संगीत सीता स्वयंवराख्यान या नाटकाचा जो प्रयोग सादर केला होता तो अर्वाचीन काळातला पहिला मराठी नाट्याविष्कार असल्याचं मानलं जातं. चला तर मग रंगभूमी दिनाच्या निमित्ताने आपण विष्णुदास भावे आणि सीता स्वयंवराख्यान याच्याविषयी अगदी थोडक्यात समजून घेऊया.
विष्णुदास भावे म्हणजेच विष्णू अमृत भावे यांचा जन्म 1823 साली झाला. त्यांचे आजोबा आणि त्यांचे वडील हे दोघेही सांगलीचे संस्थानिक चिंतामणराव पटवर्धन यांच्या दरबारामध्ये सेवेमध्ये होते. विष्णू अमृत भावे हे सुद्धा चिंतामणरावांच्या दरबारी सेवेमध्ये होते. इसवी सन 1842 साली चिंतामणरावांच्या दरबारामध्ये कर्नाटकातल्या एका भागवत मंडळींनी यक्षगानाचा प्रयोग सादर केला. तो पाहून चिंतामणरावांनी विष्णुदास भाव्यांना बोलावून असं सुचवलं की या प्रकारच्या धर्तीवर पण ह्याच्यातल्या त्रुटी वगळून आपल्याला आपल्या मराठीमध्ये काही सादर करता येईल का? त्यांना माहिती होतं की विष्णुदास भावे यांना चित्रकलेची, शिल्पकलेची, वेगवेगळ्या कहाण्या लिहून पाहण्याची अशा वेगवेगळ्या गोष्टींची आवड होती. आणि हे सगळं जेव्हा त्यांना सांगितलं तेव्हा, हे खास मी आपल्या जेन झी साठी सांगते हा, हे सगळं जेव्हा विष्णुदास भाव्यांना सांगितलं ना त्यांनी, तेव्हा ते होते साधारणतः 18-19 वर्षांच्या वयाचे. आणि त्यांनी जेव्हा पहिला नाट्यप्रयोग सादर केला 1843 साली, तेव्हा विष्णुदास भावे होते अवघे वयाच्या विशीमध्ये. अर्थातच हा नाट्यप्रयोग सादर करण्यासाठी त्यांना बऱ्याच गोष्टी करायला लागल्या. आजच्या मराठी पिढीच्या भाषेत बोलायचं झालं तर बरेच पापड वेलायला लागले. पण खरं तर खरंच खूप कष्टाचं काम होतं, कारण का पौराणिक आख्यानं परिचयाची होती, पण मग त्यावर आधारित हरिदासांकडून त्यांनी काही काव्य प्राप्त केली. पण मग असं लक्षात आलं की ती काव्य गाऊन सादर करण्याजोगी नव्हती. मग त्यांनी रागायतींमध्ये म्हणजेच रागांमध्ये काही काव्यरचना केली. आता ही जी सगळी रचना करत ते होते त्याच्यामध्ये सगळी जमवाजमव त्यांना एकट्यानंच करायची होती. म्हणजे विष्णुदास भावे हेच लेखक, तेच दिग्दर्शक, तेच सगळ्या मंडळींची जमवाजमव करणारे सूत्रधार. आणि त्यामुळे कसं झालं की त्यांनी हा जो नाट्यप्रयोग आखला ना त्याच्यामध्ये सूत्रधार या गोष्टीला त्यांनी खूप महत्वाचं स्थान दिलं. की त्यामुळे कसं केलं, कथानकाची जी रचना आहे ती सगळी सूत्रधाराच्या तोंडी असलेल्या पदांमधून उलगडत जाते आणि मग त्या पदांनी जे संवाद जोडले जात आहेत ते त्या नटांकडून त्यांनी बसवून घेतले होते. अर्थातच ही नटमंडळी सुद्धा त्यांना खूप कष्टाने जमवावी लागली. आणि इथे हेही आवर्जून सांगायला मला आवडेल की हा जो पहिला प्रयोग झाला त्याच्यानंतर विष्णुदास भावे आणि ही सगळी नटमंडळी यांना अपंक्त करण्याचा म्हणजेच त्यांना जातीबाह्य करण्याचा, का तर त्यांनी नाटक सादर केलं म्हणून त्यांना जातीबाह्य करण्याचा सुद्धा प्रयत्न त्यांच्या काही हितशत्रूंनी केला होता. परंतु चिंतामणरावांच्या सहकार्याने, काही शास्त्री पंडितांच्या मार्गदर्शनाने या सगळ्यातून मार्ग शोधला गेला आणि नटवेश धारण करणं, नाटक सादर करणं हे काही धर्मविरुद्ध नाही हा भाग सुद्धा त्यांना तिथे सिद्ध करावा लागला. म्हणजे हा जो पहिला नाट्याविष्कार आपण म्हणतो आहोत, जिथून आपण अर्वाचीन मराठी रंगभूमीची सुरुवात मानतो आहोत, त्या पहिल्या नाट्यप्रयोगाच्या मागे अवघ्या विशीमध्ये असलेला एक तरुण किती प्रकारच्या खटपटी करत होता आणि हा प्रयोग राजाश्रयाने सादर झाला. पण काही काळानंतर जेव्हा चिंतामणरावांचं निधन झालं त्यानंतर हा राजाश्रय ही मग हळूहळू बाजूला होत गेला आणि त्यामुळे पहिलं तिकीट लावून नाटक सादर करण्याचं श्रेय सुद्धा विष्णुदास भाव्यांना जातं. मार्च 1853 मध्ये मुंबईतल्याच एका नाट्यगृहामध्ये तिकीट लावून पहिलं मराठी नाटक त्यांनी सादर केलं होतं. अशा प्रकारे पहिला मराठी नाट्याविष्कार आणि राजाश्रयाकडून लोकाश्रयापर्यंत केलेला प्रवास या सगळ्यामध्ये विष्णुदास भाव्यांचं मराठी रंगभूमीला खूप महत्वाचं योगदान राहिलंय. आपण आद्य maharashtra नाटककर्ते असा मान ज्यांना मिळाला त्या नाटककारांविषयी बोललो, पण त्या नाटककारांच्या नाटकाविषयी आता थोडं जाणून घेऊया. कारण ती नाट्यकृती 5 नोव्हेंबर 1843 ला सादर झाली, म्हणून तर आपण 5 नोव्हेंबरला मराठी रंगभूमी दिन साजरा करतो. ती नाट्यकृती होती सीता स्वयंवराख्यान. आता त्या नाट्यकृतीविषयी मी ज्या पुस्तकाच्या आधारे बोलतेय त्या पुस्तकाची प्रत माझ्याकडे आहे. मूळ पुस्तक मिळवण्याची माझ्या मनात प्रचंड इच्छा आहे. जेव्हा कधी मिळेल तेव्हा अर्थातच तुम्हा सगळ्यांबरोबर तो आनंद सामायिक करेन. आता सध्या माझ्या हातामध्ये ही जी प्रत आहे ही आहे नाट्य कविता संग्रह या पुस्तकाची. 1843 पासून पुढे अनेक वर्ष विष्णुदास भाव्यांनी आपल्या या सगळ्या पौराणिक नाटकांचे, आख्यानांचे प्रयोग वेगवेगळ्या शहरांमध्ये सादर केले आणि 1885 साली त्यांनी आपल्या 52 आख्यानांचा मिळून नाट्य कविता संग्रह असा संग्रह प्रकाशित केला. मी मगाशी म्हटलं तसं की विष्णुदास भाव्यांच्या नाटकांमध्ये सूत्रधाराच्या तोंडी सगळी पदं असत आणि त्यातून ते कथानक सगळं पुढे जात राही. मध्ये जे संवाद असत, पात्रांचे संवाद असत, ते ऐन वेळेला सादर होत का त्याची संहिता निश्चितपणे आखीव रेखीव अशी रचलेली असे याच्या बाबतीत आत्ता मला नेमकं सांगता येत नाहीये. त्याचं कारण माझ्या हाती प्रमाण नाहीये, कारण ती संवाद संहिता आपल्याला उपलब्ध नाही. पण सूत्रधाराच्या तोंडी जी सगळी पदं असत त्या पदांची म्हणजे त्या आख्यानांची संहिता आपल्याला विष्णुदास भाव्यांनी 1885 साली नाट्य कविता संग्रहाच्या रूपाने उपलब्ध करून दिली आहे. आता त्यातला सीता स्वयंवराख्यानाचा भाग आपण वाचूया.
या पुस्तकामध्ये हे जे सीता स्वयंवराख्यान येतं आहे तर त्याचं नाव असं आहे की अहिल्योद्धार आणि सीता स्वयंवराख्यान. कारण भाग असा आहे की राम आणि लक्ष्मण यांच्याबरोबर विश्वामित्र ऋषी होते आणि जनकाने म्हणजे मिथिलेचा राजा जनकाने जेव्हा सीतेचं स्वयंवर आयोजित केलं होतं तर त्या संबंधीचं पत्र विश्वामित्र ऋषींना प्राप्त झालं होतं आणि त्याप्रमाणे विश्वामित्र ऋषी राम आणि लक्ष्मण यांना घेऊन मिथिला नगरीकडे निघाले होते. मग मधल्या टप्प्यावरती अहिल्योद्धाराची कथा येते, जो अगदी थोडक्यात भाग येतो आणि त्याच्यानंतर मात्र स्वयंवराचा मुख्य भाग तिथे सुरू होतो. तिथे बघा असा भाग येतो की विश्वामित्र ऋषी जनकाकडे रामाची स्तुती कशी करतात. कळुनी वृत्त मग हे जनकासी सामोरा तो आला, वंदुनी मुनिपद पुसत तया ते सांगा कोण हे मजला. जनकाने विचारलं की हे दोघे आपल्यासोबत कोण आहेत. दशरथ सुत मुनी म्हणे, दशरथ सुत मुनी म्हणे, स्वयंवरा आले हे तव भाग्य, न उपमेला राय त्रिभुवनी याशी अन्य योग्य. अशा प्रकारे विश्वामित्रांनी श्रीराम आणि लक्ष्मण यांची स्तुती जनकाकडे केली. त्यानंतर तिथे त्या स्वयंवरामध्ये जे सगळे वेगवेगळे राजे एकत्र आले होते त्या सगळ्या सभेचं वर्णन येतं की कशी विस्तीर्ण मंडपामध्ये मोठी सभा भरली होती, वेगवेगळ्या देशीचे राजे राजकुमार तिथे उपस्थित झाले होते, सर्व ऋषी आले होते, राम लक्ष्मणही तिथे येऊन बसले होते. आणि त्यानंतर राजसेवकांनी हरचाप म्हणजेच शिवधनुष्य तिथे आणून ठेवलं आणि पण घोषित झाला. स्वयंवरासाठीचा जो पण होता तो घोषित झाला की या शिवधनुष्याला जो प्रत्यंचा लावेल सीता त्याच्या गळ्यामध्ये वरमाला घालेल. आणि मग काय पाहता, हा पण ऐकून काय झालं त्याचं वर्णन विष्णुदास असं करतात. पण ऐसा दुर्घट बहु पाहून बसती सर्व नृप अधोवदन. सगळ्या राजांची मुख खाली गेली, कारण शिवधनुष्याला प्रत्यंचा कोण लावणार. आणि मग तिथे राजा जनकाने आपल्या कन्येला सीतेला असं आवर्जून विचारलं, सांग सीते यातील नृपवर कोण आवडे तुझसी. सांग सीते यातील नृपवर कोण आवडे तुझसी, सुकुमार लाडके बाळे सांग त्वरे ते मजसी. आणि त्यानंतर जनकराजाने सांगितलं, बघ इथे हे देशोदेशीचे राजे आले आहेत, या दुसऱ्या बाजूला बघ एवढे महातपस्याशाली असे ऋषीमुनी बसले आहेत, यापैकी तुला जो आवडतो त्याच्याशी लग्न करण्याची मी तुला संमती देईन.
त्यावर तिथे सीतेने काय म्हटलंय ते आपण पाहूया. सीतेचं व्यक्तिचित्रण सूत्रधाराच्या तोंडच्या या पदामध्ये सुद्धा फार सुंदररित्या विष्णुदास भावे यांनी केलेलं दिसतं आहे. ताता सत्य राघवा वीण अन्या मी न वरी. ताता सत्य राघवा वीण अन्या मी न वरी. श्याम सुंदर तनु सगुण स्कंदी लटके चापतूण. स्कंदी म्हणजे स्कंधावर, खांद्यावर, चापतूण म्हणजे धनुष्य आणि त्याचा भाता, बाणांचा भाता. श्याम सुंदर तनु सगुण स्कंधी लटके चापतूण, अर्पिला त्या चरणी म्या प्राण, अन्य मला ते तुझ परी. बाकीचे सगळे मला तुझ्या समान म्हणजे पित्या समान आहेत. राघव वगळता, श्रीराम वगळता मी कोणाला वरणार नाही. पण त्यावेळेला सीतेच्या मनामध्ये जे भय आलंय तेही ती व्यक्त करते. हा हा किती हा पण कठीण, जिंकणार या त्रिभुवनी कोण. हा हा किती हा पण कठीण, जिंकणार या त्रिभुवनी कोण, त्यजुनी आग्रह मज लागोन, अर्पा त्या ते सत्वरी. ताता सत्य राघवा वीण अन्या मी न वरी. पण तेवढ्यात काय झालं, हा पिता पुत्रीचा संवाद सुरू आहे तोपर्यंत तिथे रावणाचं आगमन झालं आणि अर्थातच तिथे आता संघर्ष, नाट्यमयता आणि उत्कंठा हे सगळे भाग आले. सीता स्वयंवर वृत्त कळून धावत आला दशानन, जनका बोले दटावून, मजसी कान बाहिले. जनक वदे मी चिंते व्याप्त, काही न सुचे भ्रमित चित्त, तेणे विसर पडोनी खचित, झाला अपराध क्षमा करी. आपल्या वडिलांना दशाननाची क्षमा मागताना पाहून तिथे सीता कावरी बावरी झाली. तिच्या मनात काय आलं ते विष्णुदास भावे सूत्रधाराच्या तोंडी लिहितात. पाहुनी असुरा मनी दचकून, पाहुनी असुरा मनी दचकून, चिंते व्यापे सीता मन, म्हणे तातन वाटे पूर्ण, जन्मांतरीचा मम वैरी, ताता सत्य राघवा वीण अन्या मी न वरी. बघा ना, आधीची ती ओळ आणि आताची ही ओळ, ओळ तीच आहे, पण तिथे सीतेच्या मनातला भाव बदललाय आणि अर्थातच तेव्हा नाटक सादर होत असताना तिथे या बाबतीत अभिनयाला निश्चितपणे वाव मिळत असणार. सीतेच्या मनात हे जे आलं ते तिने उच्चारलं, पण तिथे रावण क्रोधावेशातच होता आणि अखेर काय झालं ते आपण पुढे ऐकूया. हर चाप दावा मजसी, माळ देऊनी वदे दशानन सज्ज करा नवरीसी. कारण त्याला तर असं वाटत होतं ना, मी तर आत्ता हे शिवधनुष्य जे आहे त्याला प्रत्यंचा लावणार आणि सीतेला स्वयंवरातून घेऊन जाणार. त्यामुळे तो तिथे गेलाही. दात खात मग क्रोधे जाऊन उचलित त्याच्या पासी, त्रिभुवन कापे थरथर तेणे भीती पडे सकळासी. चंड चाप तो उरी पडोनी लोळे तो धरणीसी. कारण ते शिवाचं धनुष्य होतं, ते रावणाच्या छातीवर पडलं आणि तो धरणीवर लोळू लागला. दुःखे व्याकुळ होऊनी विनवी काढा कोणी यासी. त्याचा दम घुसमटू लागला, श्वास घुसमटू लागला. विष्णुदास म्हणे श्रीहरिकरणी नकळे हो कोणासी. आणि मग जनकाने तिथे विनंती केली की कोणीतरी याच्या छातीवरून हे शिवधनुष्य उचलून बाजूला करा. कोणीच पुढे येईना. पण मग तिथे श्रीराम आणि सौमित्र म्हणजेच लक्ष्मण हे पुढे आले. आणि मग काय झालं? वंदुनी गुरुचरणासी येऊनी मग राम रावणा समीप काढी पद अंगुष्ठे. पायाच्या अंगठ्याने त्याने रावणाच्या छातीवरचं ते धनुष्य उचलून बाजूला केलेलं आहे. वंदुनी गुरुचरणासी येऊनी मग राम रावणा समीप काढी पद अंगुष्ठे सहज त्वरे ते उरावरील चाप. आणि त्याच्यानंतर एक गीत येतं, कारण अर्थातच आता आनंदाचं वातावरण आहे ना. चाप निघता भग्न होऊन गेला रावण लंके लागून, इकडे वर्णित सर्वजन रामा आनंदे. सीता रामा घाली माळ देवगण आनंदित सकळ, धाडी पत्र मग मिथिला पाळ दशरथा लागी. रामचंद्रे पण जिंकिला यावे त्वरित तुम्ही लग्नाला, आनंदाने करू सोहळा मिथिला नगरीत. दशरथाला पत्र मिळालं आणि दशरथ सगळ्या लवाजम्यासह इथे मिथिला नगरीत पोहोचला. आणि मग जनक राजाने दशरथाला अशीही विनंती केली की माझ्या बंधूंच्या ज्या तीन कन्या आहेत, उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती, यांचाही आपले जे पुत्र आहेत लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न यांच्याशी विवाह लावून द्यावा, आपली त्यास संमती असावी. त्यानंतर या स्वयंवराख्यानाच्या शेवटी ओवीमध्ये ही रचना येते. जनक विनंती परिसोन दशरथ मान्य करी वचन, बहु थाट माटे करून लग्ने होत चौघांची. पुष्पवर्षाव आनंदोनी करीती देव किन्नर मुनी, पुढे जनकाज्ञा घेऊनी जाते झाले अयोध्ये, जाते झाले अयोध्ये.
सीता स्वयंवराख्यान या नाटकाची अख्खी संवाद संहिता माझ्या हाती नाही. केवळ सूत्रधाराच्या तोंडी जी पदं होती त्याचं जे आख्यान आहे ते फक्त माझ्या हाती आहे. काळामध्ये एवढं अंतर आहे. 1843 साली तो प्रयोग सादर झाला होता, मी इथे 2025 साली बसले आहे आणि त्यामुळे निश्चितच या सगळ्या सादरीकरणामध्ये खूप साऱ्या त्रुटी होत्या असणार आणि असाही भाग होता असणार की हे असं थोडीच तेव्हा सादर होत होतं असेल. तेव्हा काय सादर झालं हे खरंच मलाही कल्पना नाही, आपल्यालाही कल्पना नाही. पण जे सादर झालं त्यातले जे शब्द आपल्यापाशी आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याची इच्छा होती. नाट्य कविता संग्रहाच्या सुरुवातीला प्रस्तावनेच्या अखेरीस विष्णुदास भाव्यांनी असं लिहिलंय, शेवटी विद्वज्जनास माझी एवढी प्रार्थना आहे की ज्यावेळी ही कविता केली त्या कालाकडे व त्यावेळच्या विद्येच्या स्थितीकडे लक्ष देऊन सर्व दोषांचा त्याग करून गुणलेश ग्रहण करावा. रंगभूमी दिनाच्या निमित्त आद्य मराठी नाट्याविष्कार ज्याला मानलं जातं त्या सीता स्वयंवराख्यानाविषयीची कृतज्ञता मनात बाळगून हा आविष्कार आपल्यासमोर सादर करण्याचं धार्ष्ट्य अक्षरधर्मीच्या Godhadee या युट्यूब वाहिनीच्या वतीने मी थोडाफार संकोचून आणि थोडंफार आगाऊपणे केलेला आहे. विष्णुदास भाव्यांच्याच शब्दात मी म्हणतेय, सर्व दोषांचा त्याग करून गुणलेश ग्रहण करावा आणि या आविष्काराला मान्य करून घ्यावं.